नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Pratibha आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कायदेशीर गप्पा with Pratibha. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती रोजच नवनवीन कायदेशीर विषयावरती बोलत असतो. जसं की आज आपण बोलणार आहोत एका नवीन विषयावर, ज्याचं नाव आहे डिजिटल अरेस्ट. मित्रांनो, डिजिटल अरेस्ट म्हणजे काय? डिजिटल अरेस्ट म्हणजे जसं की आपण बघतोय एखाद्याच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि तो म- समोरचा व्यक्ती तुम्हाला म्हणतोय की मी सीबीआय ऑफिसमधून किंवा ईडी डिपार्टमेंटमधून बोलत आहे. तो तुम्हाला प्रॉपर अरेस्ट वॉरंटसुद्धा दाखवतोय आणि तो सांगतोय की तुमचं जे अकाउंट आहे किंवा जे तुमचं आधार कार्ड आहे ते एका मनी लॉन्ड्रिंगसाठी किंवा ब्लॅकमेलिंगसाठी यूज करत आहे तुम्ही आणि तुमच्या बँकेच्या अकाउंटमधून इलिगल ट्रान्झॅक्शन्स होतात. तर अशा वेळेला ते तुम्हाला सांगतो की आपलं जे अकाउंट आहे ते अकाउंट नंबर आहे तो आमच्याकडे आहे, आधार कार्ड नंबरसुद्धा आमच्याकडे आहे आणि आता आम्ही तुम्हाला अरेस्ट करायला येणार आहोत. तर तेव्हा तुम्ही घाबरता आणि तो जो समोरचा व्यक्ती आहे जो तुम्हाला फसवत आहे त्याला तुम्ही बळी पडून त्याला हवे ते पैसे द्यायला तयार होता. त्याला डिजिटल अरेस्ट असं म्हटलं जातं.